मीन राशीच्या नशिबात मोठी उलथापालथ, पायाखालची जमीन सरकणार, अंत आणि प्रारंभ होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी ही राशी आहे अंतर्मनातील खोल भावना, अदृश्य विश्वाशी संवाद आणि आत्म्याच्या अगदी खोल गाभ्यात वसलेल्या गूढतेची. तुम्ही जगाला समजावण्यापेक्षा अनुभवणं पसंत करता, पण जग जेव्हा तुम्हाला मोडून टाकतं तेव्हा त्या वेदनांचा भार तुमच्याच अंतरात रुतून बसतो. 2025च्या उत्तरार्धात तुमच्या राशीवर एक अदृश्य उलथापालथीचं वादळ येऊन आदळणार आहे. ही उलथापालथ बाहेरून फारशी गोंगाट करत नाही, पण तुमच्या मनाच्या खोल खोल स्तरांवर एक क्रांती उभी करते. तुमच्या आजूबाजूचं जग जसंच तसं राहिलं तरी तुम्ही आतून पूर्णपणे बदलून जाल. ग्रहस्थिती सांगते, गुरुचा स्थानांतरण, राहूचं मानसिक क्षेत्रावर गडद होणं आणि शनीचा तपासणीचा कटाक्ष हे सगळं एकाच वेळी तुमचं परीक्षण करत आहे. या सगळ्यातून तुमच्या जीवनातल्या जुन्या आधारांचा अंत होईल. काही स्वप्न तुटतील, काही नाती उद्ध्वस्त होतील, काही श्रद्धा गळून पडतील आणि वाटेल की सर्व काही संपत चाललंय. पण मीन राशीसाठी अंत म्हणजे अदृश्य जन्माचं द्वार असतं. तुमच्या आयुष्याचा हा काळ म्हणजे एक गूढ बोध आहे, ज्यात ब्रह्मदेव तुम्हाला खऱ्या ध्येयाकडे वळवत आहेत. हे तुमचं अस्तित्व पुन्हा तयार करण्याचं यंत्र आहे, ज्याच्या प्रत्येक कंपनात जुने पाप, चुका आणि कर्मांचे बंध विरघळू लागतील. तुमचं मी आता संपत आहे आणि त्याच्या राखेतून खरं मी जन्म घेणार आहे. हे वादळ घाबरवण्यासाठी नाही, ते तुमच्या आतली दिव्यता जागवण्यासाठी येतंय. पाराखालची जमीन सरकते आहे, कारण नियती तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या उंच शिखरावर नेऊ पाहते आहे. 1. आध्यात्मिक झटका, भ्रमांचा अंत, आत्मजागृतीचा प्रारंभ. तुम्ही आजवर ज्यांना गुरु, देवदूत व आदर्श मानत होता ते व्यक्तींचा मुखवटा गळून पडू शकतो. श्रद्धेच्या खांबामधूनच धूळ कोसळते आणि जुन्या मंत्रांचा आवाज क्षणात थांबतो. त्या तुटलेल्या देवळात, मनाच्या देवळात तुम्हाला स्वतःचीच प्रतिमा दिसते. याच क्षणी मी कोण आहे हा अनाहत प्रश्न जन्मतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच खरी आत्मजागृती. 2. प्रेमात तुटणं. परावलंबी हृदयातून आत्मप्रेमाचा नवा जन्म. ज्या नात्यावर जगासारख्या विश्वासाने डोकं टेकवलं त्याच नात्याच्या विटांमध्ये तडे पडतात. पहिल्यांदा कळतं, आपण कोणावर प्रेम करून जगलो होतो, पण स्वतःवर नाहीच. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंशिवाय दुसरा औषध नसतं, कारण त्या अश्रूंमधूनच आत्मप्रेमाची पहिली पालवी फुटते.
3. घरात न सांगता येणारी अस्वस्थता, वास्तूचं ऊर्जांतर. तुम्ही जगात कुठेही शांतता शोधली तरी घरातील चार भिंतीत विचित्र कंपनं सतत धडधडतायत. अचानक वाद, खोटे आरोप, अनिद्रा. हे भूकंप नसून ऊर्जांचं विस्थापन आहे. कधी घर बदलावं लागतं, कधी घरातल्या देव्हाऱ्यात नवीन दिवा लावावा लागतो. पण प्रत्येक बदलाचा अर्थ एकच, घर स्थळ नसून सजग चेतना आहे आणि तिला नव्या वाऱ्याची गरज भासते. 4. आरोग्याचा अनपेक्षित झटका, नवे शरीर, मन, जीवनशैलीचा उदय. शरीर तुम्हाला वेगवेगळ्या भाषेत हाक मारू शकते. अपचन, हॉर्मोनल असंतुलन, त्वचेवर उठलेले लाल चट्टे किंवा अचानक आलेली उदासीनता. डॉक्टरांच्या चाचण्या काही सांगू शकत नाही, कारण हे शारीरिक नाही तर आत्मिक विषबाधा आहे. उपाय सुरू होतो योगाच्या पहिल्या श्वासापासून. शरीरासाठी प्राणायाम, मनासाठी मौन आणि आत्म्यासाठी ध्यान. 5. मित्र वा कुटुंबियांचा विश्वासघात, आत्मिक सीमा तयार करण्याची वेळ. मीन राशी हळुवारपणे सर्वांना कवेत घेते, पण आता कळणार की काही हातांनी तुमचं आभाळ कापलंय. यात उपकारक सत्य दडलेलं आहे. जे बाहेरचं आहे ते माझं प्रतिबिंब नाही, माझं प्रतिबिंब फक्त माझ्यात आहे. विश्वास देताना रेखाटलेल्या सीमांचं संरक्षण तुम्हालाच करावं लागेल. 6. आर्थिक उलथापालथ, जुने स्रोत बंद, गुप्त लाभांचे दरवाजे उघडतील. निवडून ठेवलेली गुंतवणूक कोसळू शकते, अपेक्षित प्रमोशन पुढे ढकललं जाऊ शकतं. परंतु या अंधाऱ्या लखलखीत रात्रीत राहू गुरु एक छुपा खजिना उघडतात. एखादी कल्पनाही न केलेली वारसा रक्कम, क्रिप्टो प्रॉफिट किंवा आध्यात्मिक सेवा, काउन्सिलिंगमधून येणारे उत्पन्न. संदेश स्पष्ट आहे, जिथे हृदय असतं तिथेच संपत्तीसुद्धा येते. 7. गुप्त ज्ञानाशी संलग्न होणे, दृश्य जग सोडून दिव्य प्रयोगशाळेकडे प्रवास. राहू तुमच्या नवम भावात प्रकाश टाकतो, गुरु मुरडलेलं ज्ञान अलगद सुटू लागतं. स्वप्नात आकडेमोडी दिसतात, एकच मंत्र कानात घुमत राहतो. वंशपरंपरेतल्या एखाद्या ग्रंथातून लपलेलं तंत्र आहिरासारखं सापडतं. तुम्ही ज्योतिष, रेकी, टॅरो, अक्कलकोटचे श्लोक कुठे ना कुठे गुंताल. हेही निर्धाराने मी दृश्यापलीकडे जाईन अशी आत्मशपथ आहे. 8. पूर्वकर्माचा परिपाक, जुन्या चुका, पाप, वचनभंगाचे बीज अंकुरतील. कधीकाळी नकळत घडलेली फसवणूक, दुर्लक्षित जबाबदारी व कोणाचा तोडलेला विश्वास या सर्वांचा हिशोब आता दारात येतो. एखादा अपघाती प्रकरण कोर्टात उगवतं, जुना मित्र निरढालेला राग घेऊन परत येतो व आपल्या मुलांच्या स्वभावातच आपली जुनी चूक उमटते.
हा परिपाक शिक्षा नाही, तो पावसासारखा शुद्धीचा श्रेंश आहे. प्रायश्चित्त, सेवाकाम आणि पितृस्मरण यांच्यातून कर्मसंस्कारांची गाठ अलगद सुटी लागते. 9. दीर्घकालीन अध्यायाचा पूर्णविराम. नियतीच्या महासागरात नवं जहाज कोरण्याची वेळ. काहीतरी एक दशकभर सुरू असलेला व्यवसाय, दीर्घ प्रेमकथानक किंवा कुटुंबाचं जुनं एकत्रित स्वरूप अचानक पूर्ण थांबेल. त्या एखाद्या विशाल दगडी दरवाजाच्या आवाजाने मन दचकतील. पण दरवाजा मागे बंद होतो तेव्हाच समोर एक प्रखर समुद्र दिसू लागतो. आता पकडायचं आहे नवं पतवार. कदाचित दुसरं कौशल्य, दुसरं शहर, दुसरी जगतदृष्टी, जे तुम्हाला नियतीच्या अथांग लाटांवर खऱ्या ध्येयाकडे घेऊन जाईल. एक अंत म्हणजेच ब्रह्मांडाचा विशाल रिसेट बटण. जुने पान फाटलं, पण त्याच हाताने तुम्ही नव्या कथेसाठी कोरा कागद उघडला आहे. या 9 उलथापालथींचा सारांबिंदू. प्रत्येक धक्का दोन गोष्टी सांगतो. 1. आत्मशक्तीची जाग कधीच बाहेरून येत नाही, ती संकटाच्या खणाखणीतून आतून फुलत जाते. 2. दृश्य विनाशातच अदृश्य बीज सुप्त असतं, तेच भविष्याचा वटवृक्ष होतं. मीन जातकांनो, या प्रवासात भय नाही तर भान ठेवा, अश्रू नाही तर आभाळ ठेवा, कारण नियती जे मोडते ते सदैव उंच उभारण्यासाठीच असतं. खास मार्गदर्शन: जेव्हा आयुष्य उलथपालथ करतं तेव्हा आत्म्याचा आवाज ऐकावा. मीन राशीच्या जातकांचा अंतर्मन हा इतर कोणत्याही राशीपेक्षा अधिक खोल आणि गूढ असतो. त्यामुळे जेव्हा बाहेर उलथापालथी होतात तेव्हा तुमचं मन आतून हादरतं, तुटतं, पण बोलत नाही. हे मार्गदर्शन तुमचं तेच मौनातलं मन समजून घेतंय आणि सांगताय. 1. भावनांना नकारू नका, त्यांना दिशा द्या. तुमच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू, गप्प बसून राहण्याच्या रात्री किंवा अचानक येणाऱ्या भावना या सगळ्या आत्म्याचे सिग्नल्स आहेत. त्यांना दडपू नका, त्यांचं लिखाण करा, रेखाटन करा, गाण्यात, स्वरात, ध्यानात व्यक्त करा. जेव्हा भावना वाहू लागतात तेव्हाच ऊर्जा साकार व्हायला लागते. 2. मी कुठे चुकलो या विचारात अडकू नका. तुम्ही काही गोष्टी गमावल्या असतील, काही संबंध संपले असतील, काही चुकीचे निर्णय घेतले असतील, पण त्यांचं ओझं घेऊन पुढे जाऊ नका. कारण काही गोष्टी मोडतात कारण त्यांचं पूर्णत्व त्या मोडण्यातच असतं. माफ करा, स्वतःला माफ करा, स्वीकार करा नियतीला. 3. ज्याचं उत्तर समजत नाही त्याचा शांतपणे साक्षीदार व्हा. कधी काही प्रश्न कधीच उत्तर देत नाही. का गेला, का फसवलं, माझंच का मोडलं?
यांचं उत्तर सध्या समजणार नाही, पण त्याचा शांत साक्षीदार होणं हेच तपस्वीपणाचं लक्षण आहे. कधीकधी गप्प राहणं म्हणजे उत्तर देणं असतं. उपाय जे तुमच्या आत्म्याला स्थैर्य देतील आणि दिशाही देतील. 1. गुरुस्तोत्र आणि पीत वस्त्रदान. मीन राशीवर गुरुचा प्रभाव असतो. गुरु जर दुखावलेले असतील तर आयुष्य दिशाहीन होतं. दर गुरुवारी गुरुस्तोत्र म्हणा किंवा ओम बिम बृहस्पतये नमः हा मंत्र 108 वेळा जपा करा. गुरुवारी पिवळ्या रंगाचे अन्न, फळ वा वस्त्र गोरगरिबांना दान करा. 2. जलार्पण ध्यान, तुमच्या भावनांची शुद्धी. तुमचे मूलभूत तत्व म्हणजे पाणी. त्यामुळे दर मंगळवारी वा शनिवारी एखाद्या तळ्यात, नदीत किंवा तांबे वा चांदीच्या पेल्यात पाणी अर्पण करत ओम नमो नारायणाय हा मंत्र जपा. हे पाणी तुमचे भावनिक शुद्धीकरण करेल आणि अनावश्यक दुःख वाहून नेईल. 3. करुणामयी साधना. अंतर्मनावर प्रेम करायला शिका. रोज रात्री झोपण्याआधी स्वतःच्या डोळ्यात पहा अथवा आरशात आणि हळूच सांगा, माझ्या भावना खरी आहेत, मी त्या ऐकतोय, मी स्वतःला प्रेम देतोय. ही भावना तुमचे अंतरंग देवमंदिर बनवते. 4. स्वप्नांची डायरी ठेवा, संकेत सापडतील. मीन राशीच्या लोकांना स्वप्नांमधून, अकल्पित विचारांमधून किंवा ध्वनी किंवा संकेतांमधून अदृश्य दिशा मिळत असते. दररोज झोपून उठल्यावर काय दिसलं, काय ऐकलं, काय जाणवलं हे लिहा. कधी तेच संकेत तुमचं भविष्य उघडतील. 5. माफ करा आणि सोडा साधना. सकाळी उठल्यावर 5 वेळा मनातल्या मनात म्हणा, माफ करतो, माफ करतो, माफ करतो, सोडतो. प्रत्येक माफ केल्यावर एक थर हलतो आणि शेवटी मन हलकं होतं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, माझं आयुष्य संपत नाहीये, ते फक्त नवीन वळण घेतंय. तुम्ही जिथे